मला असं वाटतं की मागील 2-3 दिवसात बिनविरोधच्या विरोधात जे काय महाराष्ट्रात घडतंय त्याच्या बाबतीमध्ये आमच्याकडे अनेक प्रूफ आहेत आणि काल निवडणूक आयोगाने देखील याची चौकशी लावलेली आहे. तर फक्त त्याची चौकशी लावून होणार नाही, कारण जे RO आहेत किंवा जे जिल्हाधिकारी आहेत यांनीच आधीपासून या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. तर या सगळ्याची चौकशी ही निवृत्ती न्यायाधीशांच्या मार्फत व्हावी किंवा हायकोर्टाच्या निगराणीत व्हावी अशी याचिका आज आम्ही दाखल करतोय. आणि जर खरंच न्याय द्यायचा असेल तर मला असं वाटतं की यात एका वेगळ्या संस्थेकडनं ही सगळी चौकशी व्हावी आणि तोपर्यंत हा संपूर्ण निकाल हा राखून ठेवला पाहिजे. कारण अशा प्रकारे जर निकाल लागायला लागले तर याच्या आधी मतदार विकत घेतला जात होता, आता उमेदवार विकत घेतला जातोय. आम्ही प्रूफ देतोय की एक उमेदवार स्वतः DCMच्या घरी जातोय, एंट्री करून जातोय, एक पोलीसवाला त्याला घेऊन जातोय आणि त्याच्यानंतर तिथून निघून तो जर फॉर्म पाठी घेत असेल तर मग एखाद्या राजकीय पक्षाने एखाद्याला AB form दिल्याच्या नंतर अशा प्रकारची जर घटना घडणार असेल तर ती चुकीची घटना आहे. त्या संपूर्ण निकालाच्या विरोधात हायकोर्टाने स्वतः लक्ष द्यावं अशी आमची आज मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही हायकोर्टात आलेलो आहे.